Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवनाळा परिसरात मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत. देवनाळा परिसरात मागील काही दिवसांपासून व आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी ठीक तीन वाजता अचानक पावसाने थैमान घातले असून मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतातील उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान डोळ्यादेखत होत आहे. या परिसरातून वाहणाऱ्या नदी या दुथडी भरून वाहत आहेत. पावसामुळे सर्वत्र शेती पाण्यात गेली आहे व चिखलाचे साम्राज्य पसरले असून शेतीतील अनेक कामे पूर्णतः थांबलेले दिसत असल्याने शेतकरी चिंतातूर झाला आहे. शेतातील उभ्या पिकांचे नुकसान डोळ्यादेखत होत आहे. शेतातील पिके पिवळी पडत असल्याने शेतकऱ्यासमोर पुढच्या भवितव्याचा प्रश्न पडला आहे. असाच पाऊस आणखी शेतकऱ्यांच्या खरीप पिकावर मोठ्या प्रमाणात विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. यामुळे प्रशासन जनतेला अद्यापर्यंत काही सांगू शकले नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.